म्हणजे लाडकी बहीणचं फॅक्टर कामाला येईल म्हणतो तुम्ही?
ला लाडकी बहीण कसं आहे, आता एकनाथ शिंदे साहेब म्हटले लाडकी बहीण बंद करायचं चालू करायचं तुमच्या हातात आहे.
हां.
हां.
मग खालच्यापर्यंत वरापर्यंत बीजेपी असेल तर दोन हजार करील, एकनाथ शिंदे साहेब बोललेले.
हां, बरोबर आहे.
ती आता आम्ही सांगितलं तर बे कोण ऐकणार नाही, मता घालणार त्यांनी.
हम्म.
इथं म्हणणार ती काँग्रेस घाला, बीजेपी घाला. लोक इथं काँग्रेस तिथे गेल्यावर बीजेपी हवा तर सध्या.
बरोबर आहे. आता कोण कोणाला वोट घालायला तेवीस तारखेपर्यंत काय कळणार नाही आपल्याला. तो वडगांव को जो है आदर्श बूथ के नाम पर जो है यहाँ पर डिक्लेयर किया गया है. इस साल जो है फिर से सिर्फ पाँच जो है वोटिंग बूथ है उनको जो है डिक्लेयर किया गया है आदर्श बूथ बोल के पूरे महाराष्ट्र में, पूरे अक्कलकोट विधानसभा क्षेत्र में. और उसमें से एक जो है अपना वडगांव का जो है बूथ है माशाल्लाह, जहाँ पर बहुत ही बेहतरीन जो है पूरा सजावट वगैरह के लिए, वो भी आपको दिखाता मैं थोड़ी देर में. तो अभी जो है यहाँ के वडगांव के प्रतिष्ठित नागरिकों के साथ अपन बात करेंगे और वडगांव के माहौल के बारे में जानने की कोशिश करेंगे. तर साहेब, तुमचं नाव सांगा पहिला.
माझा शिवकुमार जवळगे.
तुमचं साहेब?
सोमनाथ बनसोडे.
बनसोडे साहेब, जवळगे साहेब. तर कसं जवळगे साहेब, कसं आहे गावामध्ये वातावरण काय?
गावामध्ये वातावरण बी जे पी आहे.
बी जे पीचं वातावरण आहे. कारण काय म्हणतो याचा तुमच्या तुमच्या मते कारण काय?
कारण आहे बी जे पीचं काम केलं तर गावामध्ये बी जे पीचं कामं झालं, त्यामुळे बी जे पी सर्वेकडे बी जे पीचं वार आहे.
हां हां एक वार आहे. तर पाणीदार आमदार कोण आहे तुमच्या हिशोबाने?
हं?
पाणीदार आमदारबद्दल काय बोलू शकता का तुम्ही? म्हणजे म्हेत्रे साहेबची लोक काय म्हणतात आम्ही पाणीदार आमदार आहो आणि कल्याण शेट्टीचे लोक म्हणतात आम्ही पाणीदार आमदार आहो, तर तुमचं काय मत आहे?
कल्याण कल्याण सिटी.
कल्याण शेट्टी साहेब म्हणजे त्यांनी काम केलं आहे.
हं. हां,
आणि गावामध्ये किती आहे मतदान, किती आहे आपल्या?
तेराशे
तेराशे आहे.
तेराशे मतदान आहे.
हं.
आणि कितीची लीड भेटेल म्हणतो मग तुम्ही बी जे पीला?
ते तीनशे लीड भेटते.
तीनशे लीड म्हणजे चांगलंच आहे.
हं. पहिल्यापासून बी जे पी आहे गाव.
पहिल्यापासूनच बी जे पी आहे, असं कधी काँग्रेस कधी बी जे पी असं झालेलं नाही आहे.
हं. हं. नाही नाही नाही.
पहिल्यापासूनच बी जे पीचंच आहे आणि पूर्ण वातावरण बी जे पीच्या साईडनेच आहे.
हां हां, B J P.
आणि काय म्हणजे क- कल्याणकारी काय काय काम झाले तुमच्या गावामध्ये साहेबांकडनं?
Cement road, gutter आहे झाले.
हां, गटरी झालेत, सिमेंट रोड वगैरे झालेत.
हां हां. हं.
हां, हे एक आपला हे रोड कोणता आहे? रो रामपूरचं आहे ना?
हे रामपूर तलावपासून कर्दाळीचा रोड
हां, राम.
हां हां
एक कोटी पंचवीस लाख मंजूर केलेले आहे.
हे पण मंजूर झालेत.
आता इलेक्शन ज्यावर चालू करणार.
नाही, काही लोक म्हणत आहेत फक्त कागदावरच असते त्यांचं, म्हणून निधी कागदावरच आहे, प्रत्यक्षात होत नाही.
काय म्हणते लोक, म्हणते ते आम्ही लोक बघितलं, आम्ही बघितलं नाही.
हां हां, चालू आहे म्हणले तर चालतंय.
बोलतोय ते आम्ही का तिथं बघत नाही, बोगस आहे का चालू आहे. मग काम तर केलेलं आहे. पर आता बीजेपी कसं येणार, लाडकी बहीण पैसे घातलेले आहे ते आम्ही काय सांगितलं तर ते लोक लेडीज सगळं भाजपच करणार.
हम्म. हां, बरोबर बरोबर.
हं.
लाडकी बहीण पैसे किती इथं सांगा, आम्ही काँग्रेस म्हणून तिथं सांगते ते काँग्रेस, तिथे आल्यावर बीजेपी करणार.
हां हां हां,
लाडकी बहीणचे पैसे हे पाच वर्ष ठेवणारच आहे.
लाडकी बहीणमुळे काँग्रेस म्हणजे बी जे पी.
झालं.
चालतं चालतं.
हां
तर धन्यवाद साहेब. लाडकी बहीणचं फॅक्टर प पडेल असं तुम्हाला वाटतंय?
हां, त्यांनी मोदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोललेलं आहे.
हां, तर धन्यवाद साहेब, खूप चांगल्या प्रकारे बोललात तुम्ही.
त्यासाठी
बी जे पीमय होईल असं म्हणत आहेत साहेब. तर बघूया काय होतंय वडगावचं पुढं. म्हणजे लाडकी बहीणचं फॅक्टर कामाला येईल म्हणतो तुम्ही?
ला लाडकी बहीण कसं आहे, आता एकनाथ शिंदे साहेब म्हटले लाडकी बहीण बंद करायचं चालू करायचं तुमच्या हातात आहे.
हां.
मग खालच्या पर्यंत वऱ्यापर्यंत बीजेपी असेल तर दोन हजार करील एकनाथ शिंदे साहेब बोललेले.
हां, बरोबर आहे.
ती आता आम्ही सांगितलं तर बे कोण ऐकणार नाही, मता घालणार त्यांनी.
हम्म.
इथं म्हणणार ती काँग्रेस घाला, बीजेपी घाला. लोक इथं काँग्रेस तिथे गेल्यावर बीजेपी हवा तर सध्या.
बरोबर आहे. आता कोण कोणाला वोट घालायला तेवीस तारखेपर्यंत काय कळणार नाही आपल्याला.
हा, हे याचं आता बीजेपीच्या खालीपर्यंत वरी जर बीजेपी असेल तर लेडीजचं काय नाही, लाडकी बहीण कंटिन्यू ठेवलं. आता एकनाथ शिंदे साहेब बोललेलं आहे, ते आम्ही कोण सांगणार तर ऐकणारच नाही, मत घालणार नाही म्हणणारच.
म्हणजे बरं बरं
तर मेंबर बोलतो ते बोलू द्या.
ಏನಾದ್ರು ಬರ್ತೇನೆ ನೋಡಿ.
बोला साहेब, नाव काय?
नाव सांगा.
माझं नाव सिद्धाराम नागनाथ दिंडुरे,
हां,
ग्रामपंचायत मेंबर.
ग्रामपंचायत मेंबरचं दोन.
मग साहेब तुमच्या मते काय वाटतंय, कोणाचं आहे लीड?
आप आपला त्याच्यामध्ये बघितलं तर आपण कल्याण शेट्टी येईल असं आमचं मत आहे.
हां हां, म्हणजे कल्याण शेट्टी साहेबांनी काम केलंय गावासाठी.
हम्म. आहे, बहुत विकास कामं केले त्यांनी, पण पुढे पुढे भरपूर कामं करतील त्यांनी.
हां,
पण कल्याण शेट्टीच्या दादाने निवडून येतील मग असं आपलं हे आहे तो.
तुमचा निर्धार आहे म्हणजे?
हां, आपल्याला निर्धार आहे तो.
म्हणजे तुम्ही ठरवलंय वडगावच्या लोकांनी की यावेळेस आपल्याला परत.
हा, शंभर टक्के नाही मतदान कल्याण शेट्टीला हे होते.
आता आमचे आम्हाला कळत परत बघतो की मेत्रे साहेब परवा आलते, मेत्रे साहेब दोन मतं तर काँग्रेस लीड करा त्यांनी बोलतो ते, मग लोक ऐकत नाही.
हां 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 हां
ते आमच्या गाव पळून बीजेपीचे काँग्रेस होणार नाही.
ओके. तर बघूया आता काय होतं सगळं, तेवीस तारखेलाच कळेल आपल्याला.
हा हो, शनिवार तिकडे ना.
तर चला, धन्यवाद, खूप चांगला बोलला साहेब.
धन्यवाद धन्यवाद.
चला, हां साहेब बोला, नाव काय आपलं?
माझं नाव अशोक रेवणसिद्ध सुरे, वडगाव, दक्षिण सोलापूर.
हां हां, तर साहेब कसं आहे माहोल काय तुमच्या गावामध्ये आता सध्याला?
माहोल आमच्याकडे बी जे पी आहे.
पूर्ण बी जे पीच
बी जे पी ऐंशी टक्के बी जे पी होतं पहिल्यापासूनच.
पहिल्यापासूनच?
दादा एक पाणीदार आमदार आणि आमच्या गावात विकास कामे पण भरपूर झालेले आहेत.
हां हां,
आणि जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत आम्ही सचिनदादांना मतदान करणार.
सत्तर ते ऐंशी टक्के
ऐंशी टक्केपर्यंत मतदान करणार.
टोटल मतदानापैकी सत्तर ऐंशी टक्के पडतील.
हां, सत्तर ऐंशी टक्के पडणार. अगोदर पण दादाला मी ऐंशी टक्के मतदान केलेलं आहे गेल्या एकोणीसला, आणि आता पण जवळजवळ ऐंशी टक्केपर्यंत मतदान होईल आमचं.
हम्म. तर बघू, धन्यवाद.
आणि धान हां,
खूपच सुंदर प्रकारे चालू आहे वडगावमध्ये इलेक्शनचं पूर्ण माहोल. तर चला आता निघूया परत पुढच्या गावाला जायचं आपल्याला. धन्यवाद साहेब.
बरं बरं बरं. आणि आदर्श गाव म्हणून निवड पण झालेलं आहे
तुमचं निवड पण झालेलं आहे. हम्म. धन्यवाद सर.
सगळं. ओके.